गौतम बुद्धाने समाधी घेताना सकाळी चार वाजता उठायचे, म्हणून त्यांनी अलाराम लावला नाही, मोबाईल लावला नाही कुठं. पिंपळाच्या झाडाखाली, बाजूला पिंपळा झाड लावलं पण बघा, पिंपळाच्या झाडाखाली ते बसत होते. त्याचं एकमेव कारण म्हणजे सगळ्यात जास्त ऑक्सिजन देणारा झाड आहे ते, समजलं. म्हणून आपल्या इथं काय केलंय, वड आणि पिंपळ याला ऋषीतुल्य बोलले, ऋषी म्हटलंय, त्याची पूजा केली जाते बरं का. देवाचं नाव घेतलंय म्हणून त्या झाडाची पूजा केली जाते आहे, नाहीतर त्याही झाडाला आपण तोडलं असतं, लक्षात ठेवा. आणि हे गौतम बुद्धांनी कशामुळे केलं माहिती आहे का? त्यांची इच्छाशक्ती चारला म्हणजे चारला, रात्री त्यांनी दोनला बी झोपले तर त्यांना ती सवय होती सकाळी चारला उठायची, बरोबर चारला जाग यायचा. तुम्ही सुद्धा करून बघा, रात्री झोपताना म्हणायचं सकाळी मी साडेसहाला उठतो म्हणायचं, मनातल्या मनात पाच वेळेस म्हणायचं, तुमचं मन जाग होते. तुम्हाला साडेसहाला असेल म्हणलेलं, चारला म्हणलं असेल, ज्या वेळेला म्हणलं तुम्ही पाच वेळेस, दहा वेळेस, वीस वेळेस, शंभर वेळेस, तेव्हा जाग येते तुम्हाला. येते की नाही बघा. तुमचं मन तुमच्या शरीरासोबत काम करतंय. तुमचं मन काबूमध्ये ठेवायचं असेल तर योगासनामध्ये डोळे झाकून राहणे, श्वासाकडे लक्ष देणे, असे महान व्यक्ती आपल्या जगामध्ये, आपल्या भारतामध्ये होऊन गेलेत. त्यांचं अनुकरण करण्याची गरज आहे. जीवन पद्धती बदललेली आहे. मोठमोठ्या कंपन्यामध्ये भलतं कॉम्पिटिशन चाललं आहे. एका कंपनीचा टी व्ही, दुसऱ्या कंपनीचा टी व्ही, एका कंपनीचं बिस्किट, दुसऱ्या कंपनीचं बिस्किट, आमची कशी विक्री जास्त होईल त्यासाठी काय काय केलं पाहिजे, काय ट्रिक लावावी लागते, हे विचार करण्यामध्ये जे इंजिनियर असतात, मार्केटिंगचे इंजिनियर, ज्यांनी एम बी ए केलं मार्केटिंगमध्ये, पैशामध्ये, त्या लोकांना कसं करावं लागतंय ह्याचे विचार करण्यामुळे ताण येतो आणि तो ताण दूर करण्यासाठी कंपनी स्पेशल सकाळचे योगासनं त्यांच्यासाठी आयोजित करते. आलं लक्षात तुमच्या? भरमसाठ पैसा देतात त्यांना. कशामुळं? कशामुळं? कंपनीच्या मालाची विक्री व्हावी म्हणून. लक्षात ठेवा. म्हणून आपण आपण गाडी तयार करू शकत नाही, गाडीच्या बाजूला जाऊन थांबता आणि ते गाडी तयार करतात. समजलं का नाही? क्षेपणास्त्र तयार करतात, यान पाठवतात. खूप नावं आहेत, सगळ्याची नावं घेत बसत नाही मी. समजलं का नाही? आलं लक्षात तुमच्या? गेल्या महिन्यामध्ये यानमध्ये अडकलेली, स्पेसमध्ये फिरणारी कोणती मुलगी आली परत भारताची? कोण अडकलं होतं रे? काय नाव आहे तिचं? सुनीता सुनीता विल्यम्स. सुनीता विल्यम्ससाठी स्पेशल यान कोण पाठवलं होतं? हां, अमेरिकेचा कोण होता तो? मग अमेरिकेचा मोठा उद्योगपती होता तो. त्याचं कसं डोकं चालतं असेल बघा. आणि काय करतात ते? हेच करतात. म्हणून काय करायचं, आपल्या श्वासाकडे लक्ष द्या. शेवटचं ओंकार आपण घ्यायचं आता. श्वास भरा, सुरू करा. ओ.
दीर्घ श्वास सोडायचे नाही, कसलाही विचार मनामध्ये येऊ देऊ नका. आता एक मिनिट मौन पाळायचा. मोठे पाच श्वास संपल्याबरोबर मी डोळे उघडा सांगतो तुम्हाला. ओपन.